अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीने विविध उपक्रम घेऊन राजेंना अभिवादन करण्यात आले. यावेळी श्रींच्या मूर्तीचे पूजन आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन नूतन पंचायत समिती सदस्या प्रियंका खोबरे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पवार, उपसरपंच राणी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रक्तदान शिबिर घेण्यात आले. पंचेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच शालेय विद्यार्थ्यांची ऐतिहासिक विषयावरती चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये चाळीसहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. दोन चाकी चालवत असताना हेल्मेटचा वापर करणाऱ्या जागृत ग्रामस्थांचा यावेळी ग्रामपंचायतच्या माध्यमातून सत्कार करण्यात आला. अशा विविध कार्यक्रमामुळे गावातील वातावरण शिवमय झाले होते. याप्रसंगी सचिन पवार, यशवंत वाणी, प्रवीण पाटील, अकबर करडी, सूर्यकांत जाधव, रणजित पवार, विमल पवार, राणी माने, जयप्रकाश भगत, यासिन मुजावर, बबलू कोळी, अंजना शिंदे, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, धैर्यशील शिंदे, सचिन चौगुले, नयन कांबळे, रमेश नर्मदे, प्रवीण खोबरे, कल्लाप्पा पवार, इंद्रजित खोबरे, सतीश नर्मदे, महादेव चोपडे, विजय चौगुले, अमित खोत, किरण साखळकर, मलगोंड पाटील, ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंझिरे यांच्यासह गावातील संस्थाचे पदाधिकारी व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे निवेदन गौरव जाधव यांनी केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.